महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये भव्य एकता मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शेफ विष्णू मनोहर यांनी ही मिसळ बनवलेली आहे. तब्बल एक लाख लोक खाऊ शकतील एवढी ही मिसळ भल्या मोठ्या कढईत शिजवली जाते. ज्योतिबा फुले यांनी जो एकतेचा संदेश दिला तोच या उत्सवाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आयोजकांनी केला आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, काय नेमका उद्देश आहे या मिसळ महोत्सवाचा?
मी आत्ता त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली जातेच आहे. त्यांनी एकतेचा संदेश दिला आणि तोच एकतेचा संदेश एका वेगळ्या पद्धतीतून या ठिकाणी दिला जातो. ही माझ्यासमोर जी भली मोठी कढई तुम्ही पाहताय, ज्या कढईमध्ये वेगवेगळे पदार्थ एकत्र केलेले आहेत आणि ते सगळे पदार्थ एकत्र करून ही मिसळ जी आहे ती दहा हजार किलोंची मिसळ या ठिकाणी शेफ विष्णू मनोहर यांनी तयार केलेली आहे. आणि याच मिसळीचा जो आनंद आहे तो इथे येणाऱ्या सगळ्या अनुयायांना, अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना घेता येणार आहे. आणि याच कढईच्या माध्यमातून अयोध्येमध्ये जो शिरा बनवला गेलेला होता या कढईचं ते एक वेगवेगळं वैशिष्ट्य सांगितलं जात आहे. दुसरं म्हणजे आज जो सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे जयंतीचा, त्यानिमित्तानं आपण जर पाठीमागे बॅनरवरचा हा सगळा मजकूर लिहिलेला बघितला तर एकता मिसळ जो मेसेज देण्याचं काम आतापर्यंत महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं तेच या अशा वेगळ्या पद्धतीतून मिसळीच्या माध्यमातून देण्याचं जे काम आहे, मेसेज देण्याचा जो काम आहे तो या ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विष्णू मनोहर यांना भेटण्यासाठी वेगवेगळे लोक या ठिकाणी येत आहेत, कौतुक त्यांचं करतायत, सगळेजण कौतुक करतायत. कसं वाटतं जेव्हा एवढा मोठा महत्वाचा उपक्रम तुमच्या माध्यमातून राबवला जातो?
ऍक्च्युली कसं होतं माहिती आहे का, गेल्या दोन दिवसाची मेहनत आहे आणि यांच्यासारखी लोक येतात आणि कौतुक जेव्हा करतात तर तेव्हा तो आपला जो थकवा असतो तो निघून जातो.
बरं, किती पदार्थ काय काय वापरलंय, किती वेगवेगळे
यामध्ये जवळपास बावीस प्रकारचे पदार्थ वापरण्यात आले. त्यामध्ये मसाले आहे, त्याच्यानंतर उसळ आपली मटकी आहे मोड आलेली, कांदा, आलं, लसूण, तेल, फरसाण, ब्रेड असे सगळे पदार्थ आहेत.
पर्सन, बरं, किती लोक खाऊ शकतील, किती किलोची मिसळ आणि काय मेसेज द्यायचा आहे तुम्हाला?
ही मिसळ जी आहे ती जवळपास दहा हजार किलो मिसळ आहे आणि एक लाख लोक तरी याला खाऊ शकतील. आणि मेसेज हाच आहे की पायगुडे सर आणि त्यांचे बाकी इतर सगळी जी मंडळी आहेत त्यांनी मिळून मिसळून हा कार्यभाग उचललेला आहे. तर त्यांच्या कार्याला यश लाभो आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांची जी शिकवण होती की बाबा सहभागातून तुम्ही काहीतरी घडवा, तर तो प्रकार इथे होत आहे.
तुम्ही मिसळ खाल्ली, कशी आहे मिसळीची चव, आवडली?
एक नंबर, एक नंबर. असं मिसळ कधी खाल्लं नाही.
बरं बरं, आजी काय मिसळ खाल्ली, कशी वाटली मिसळ?
छान,
छान वाटले, व्यवस्थित वाटले, आम्हाला बरं वाटलं जरा.
तिखट नाही, आळणी नाही, मीठ नाही, खूप अगदी परफेक्ट छान.
आणि रोज मी टीव्हीला बघत असते ह्यांना, यांच्याकडून बरंच स्वयंपाक शिकलेले मी.
बर, आपण बघतोय या ठिकाणी जी मिसळ बनवली आहे त्या मिसळीचं कौतुक या ठिकाणी जे आलेले लोक आहेत ते खाऊन करतायत आणि अर्थातच एक महत्वाचा मेसेज देखील, सगळे पदार्थ एकत्र आल्यानंतर कशी एकता निर्माण होते आणि मग त्याला चव येते, तशी चव प्रत्येकाच्या आयुष्यात यावी एकतेची, हाच मेसेज या निमित्ताने देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.
अगदी जी निश्चित. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.